जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है क्लियर थॉट क्लियर एक्शन क्लियर डीड माई क्लियर चॉइस क्लियर वॉटर नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात अस्तंबा ऋषी देवस्थान येथे प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला व अक्कलकुवा डाब येथील आदिवासी कुल देवता देव माता यांच्या चरणी रूढी परंपरेनुसार देवपूजा करून सुरुवात झाली आदिवासी संस्कृती ही सर्वसमावेशक आहे आदिम काळापासून आदिवासी निसर्ग पूजेच्या माध्यमातून निसर्गाचे रक्षण आणि सन्मान करत आहेत हीच वैभवशाली संस्कृती आणि इतिहास जपण्याचे काम आपण करायचे आहे या भावना यावेळी व्यक्त केल्यात यावेळी डाब येथे महासभा झाली असून प्रचंड संख्येने काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे नेते कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते।